किधर जा रहे हो गाइस? औकात के बाहर. हाय, हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. तर आज आपण चाललो आहोत पटनी टॉपला. फुल ऑन टॉप गाईज, एकदम कडकमध्ये. मी कडक दिसतोच आहेत, आपल्या सोबत जे आहेत ते पण वाई फुल कडक दिसत आहेत, बघू शकता.
भाई, हाय तर कर यार. श्या, क्या बात है सेजल, बर्थडे गर्ल.
बघितला, सगळे कडक दिसत आहेत. आपला ब्लॉग पण कडक होणार आहे आजचा.
म्हणून आमच्याकडे कडक कडक नोटांचे पैसे घेताय तिथे.
तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या पोळींनी मागवला आहे डोसा गाईस, डोसा. आणि आम्ही गरीब लोक फिर से प्लेन मॅगी. इकडे चीज वगैरे मिळत नाही वाटतं. आम्ही चीज मॅगी पण नाही मिळत इकडे. तर जसा देश तसा वेश, सर्व ॲडजस्ट करायला लागतं गाईस, आणि ॲडजस्ट करण्यामध्ये मी माहीर आहे. स्पायसी. सॉरी गाईस, स्पायसी नाही सांगितलं, नॉर्मल आहे गाईस, स्पायसी नाही आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण पटनी टॉपला चाललो आहे. तर आपण ही जी कार आहे ती बुक केली आहे, दिसत असेल तुम्हाला. याचे आम्हाला 3400 रुपये पडलेत, कारण पटनी टॉपच्या वर एक मत्था टॉप म्हणून एक हिल स्टेशन आहे, तिथे सुद्धा आम्ही जाणार. तर त्याचे एक्स्ट्रा 400 रुपये घेतलेत त्यांनी. तर आता बघूया की पटना टॉपला गेल्यानंतर आम्ही मत्था टॉपला जातो की नाही, 400 रुपये वर्थ होतात की नाही. काय बोलते, let's go. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे एंट्री. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आपण पोचलो आहोत पटनी टॉपला. आणि पटनी टॉपचे एक गंडोला टॉप, गंडोला का गंडोला राईड आहे, तिथे आम्ही पोचलोय. बघा, आता आम्ही विचार करतोय हे करायचं आहे की नाही. पैशाचं नाही काय, थोडीशी फाटते, तर ते विचार करतो आम्ही करायचे की नाही. हाईटवर एकदम भाई असा खालती जातोय तो आयटम, दोघे बसवत आहेत. आम्ही विचार करतो की आता आयटम काय करायचा, जायचं आहे की नाही. 1100 रुपये पर पर्सन आहे. 1100 रुपये <laughs> बाई बाबा, 1100 रुपये फक्त.
मेल होत आहे
<laughs> पार्ले एवढा व्याज भरतो महिन्याला.
गाईज, आम्ही राईड करणार आहोत. गाईज भेटलेले आहेत परफेक्ट. मैं तो चली गाईज.
पैसे गोळा करायचे चालले आहेत. तुझ्याकडे किती कमी आहेत? 800, 300 कमी, 300 कमी. दोघांचे द्या, मी जातो. एक पाच त्याने तुझ्याकडे 1150 आहेत ना, एक काम कर, म्हणजे त्याने 5 जणांच्या कार्ड मारलंय, कॅश ठेवूया आपल्याला पुढे काय लागलं.
चुम्मा परफॉर्मन्स. आता आम्ही चाललोय gondola ride.
हे किती आहेत? 1100 आहेत ना, तुझ्याकडे दुसरे कॅश आहे.
Are you guys excited?
Gondola दाखव, gondola.
Full power, full power. हा क्या बात है भावा, मिस you यार. रावण मिस you, सिद्धी भावा मिस you यार, विशाल मिस you guys यार, तुम्हाला मिस करतो यार. आपण तर विचार केला होता आपण सगळे येणार, पण अनफॉर्च्युनेटली गाईज आम्ही आलो. <laughs> आपण परत मचू. काय बोलते सुलू?
येस,
खतरनाक एक्सपिरियन्स आहे गाईज.
खूप मस्त view.
Try करा, ट्राय करा भाई. व्ह्यू देखो भाई, भाई हे आकाश पाळणा वाटतं. मित्रांनो, हा 1:30 वाजताचा व्ह्यू आहे. आम्ही आता संध्याकाळी पण येऊ, संध्याकाळचा पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो. संध्याकाळचा व्ह्यू कसा आहे, थोडा सनसेट वगैरे असेल भाई, खतरनाक. चुम्मा मम्मी पप्पांना घेऊन यायचे यार एकदा, आणि वैष्णवीला लेके आएगा, तुमको भी लेके आएगा भाई, तुमको भी जन्नत दिखाएगा. मित्रांनो, ऑलमोस्ट संपत आलाय आता. याचे चार्जेस आहेत 1145 रुपये रिटर्न. ओके, ठीक आहे काय, एवढं पण हे नाही.
With no meals.
With no meals. Meals तुम्हाला हवे असतील राईडमध्येच तर 1500 रुपये पे करायला लागतील, पण मला असं वाटतं की वर्थ नाही आहेत ते, नका करू. 1145 रुपयामध्येच बुकिंग करा. कमाल कमाल एक्सपिरियन्स आहे गाईज, कमाल.
यार तेव्हा
व्ह्यू तर एक नंबर दिसतोय, तुम्ही बघितला असाल तर. 1145 नथिंग आहे, करून टाका गाईज. एक ही लाईफ होती है, एक बार पैसा हाथ का मैल होता है, उसे उड़ाना चाहिए.
पैसा हाथ का मेल होता है.
<laughs> उड़ाओ बैंडी. <laughs> पैसा कमा सकते हैं गाइस फिर से, लेकिन ये जो मौज है और जो एक्सपीरियंस लेना है ना, और ये जवानी ये फिर से नहीं आने वाली.
और ये जवानी भी.
तो बिंदास कमाओ, उड़ाओ और मजा करो बैंडी.
आमच्या
Let's go guys. <laughs> यांना बनवलेला आहे, <laughs> यांना एकत्र वाटवलंय आणि आम्ही मस्त आलो बाई दोघे वन साइड. सुननी माझे फोटो काढलेत, मी तिचे फोटो काढलेत. फोटो बघायचे तुम्हाला, बघा.
कसे आहेत? एकदम सेक्सी ना? आता बघूयात पुढे काय काय एन्जॉय करतोय आपण. ठीक आहे, let's go. तर मित्रांनो, मी आणि पार्लेने डिसाईड केलं आहे की झिपलाईन करायची फक्त सिंगल. बाकी हे ट्युबिंग विबिंग आम्ही केलेली आहे आमची, ते झिपलाईन पण केलेली आहे, पण हा माउंटेन व्यू थोड़ा सा अलग है, तो हम लोग करना चाहते हैं तो कर रहे हैं भाई. दो जन हो गए. अभी हम लोग जा रहे हैं झिप लाईन और वो आणि ते एक तासाचं आहे मित्रांनो. पहिले ट्रेनिंग वगैरे देणार आहेत, तुम्हाला दाखवतो. हे सुलूला पाठवलं आमच्यासोबत तर दाखवतो तुम्हाला. चला, love you, love you, love you, bye. बघा मित्रांनो, हा आहे तो पॉईंट. आता इथे आम्हाला थोडं शिकवतील ती लोक कसं जायचं आहे, काय करायचं आहे, आणि त्यानंतर आम्हाला ट्राय करायचं ती गोष्ट. ठीक आहे, बघूया आपण काय फील आहे, कसं काय आहे ते. Let's go.
उसका आता है एरोलाइन, ठीक है। एरोलाइन ये है ना आपकी सेफ्टी लाइन है, यही आपकी मेन पावर है, ठीक है।
मेन पॉवर.
ये जो कट है इस प्लेट के थ्रू पास करना है, ऐसे ऐसे, यही इसी प्लेट से पास होगी, इधर से नहीं होगी ना, इधर से नहीं होगी।
कहाँ से नहीं होगी?
ये इतना सही कट है ना, ये देखो इतनी सी स्पेस दी है, इसको इधर से डाला और ऊपर की तरफ स्लाइड करना है ऐसे, क्लियर है यहाँ तक?
हाँ. ओके.
ठीक है, जिधर आपको समझ नहीं आएगी आपने मुझे पूछ लेना है।
शाळेत पण एवढा अभ्यास नाही लक्षात ठेवला असं तर भेंडी 9वी पास झाला.
पकड दादा ह्याला.
गाईज, कंप्लीट केलं आम्ही. मित्रांनो, वन साइड मजा है भाई, वन साइड भाई, जिंदगी जीली गाईज.
नुसते रेखत होते दोघे.
निस्ता निस्ता भाई, वन साइड मजा. आणि आम्ही पूर्ण केलंय, ठीक आहे. आणि बाकीचे काय काय जण होते, त्यांनी अर्धवट सोडलं.
Strongest players.
पण आम्हाला माहीत होतं भाई, आमचा जीव जरी गेला तरी आम्ही अर्धवट पैसे टाकून काय जाणार नाही, पूर्णच करणार आहे. आणि भाई पूर्ण केलंय. प्रिन्स की गँग जीत गई है गाईस. यांचं बघा, दोघांचं काय ते बघा.
लय प्रेम होतं चाललंय आज.
त्याचं आज प्रेम उतू चाललंय वरती, ते ह्याच्यावरती म्हणून I love you, I love you बोंबलतोय, ऐकत नाही. लग्न करायचं म्हणून किती काय काय करतोय काय माहिती.
पगार येणार आहे, पगार.
बघा,
येणार आहे पगार, नेक्स्ट पगार.
15 लाख दिलेत गायस.
15 लाख.
येऊन भाई ही लाईफ जगा एकदा, खूप मजा येते. पैसे वगैरे येत राहतात, 12 महिने कमवतो, पण 10 दिवस एक वेळेस स्वतःसाठी टाइम द्या आणि मजा करा.
जायचंय ना.
काय आलं श्रुती, रागवतेस काय का?
अरे, इथून पण हा रस्ता काय?
बिचारा आमचा पार्ले.
तो बिचारा नाही.
नाही, सगळं काढून बिडून घेतलं त्याच्याकडून.
काल माझी बॅग घेतली.
या मेहुण्या त्याच्या, या मेहुण्या.
मेहुण्यांमुळे.
हे बॅग बिचिंग करतात हिची.
त्या मेहुण्यांनी वाटलं.
वाट लावली ह्याची.
डार्लिंग.
डार्लिंग.
आता आता कॅमेरा चालू आहे म्हणून, कॅमेरा चालू आहे म्हणून.
कॅमेरा बंद केला.
बंद केल्यावर पळत गेले असते. केला पण श्रुती, श्रुती बंद केला. अग, हात पकड. तर मित्रांनो, सर्व एन्जॉय करून आम्ही आता रिटर्न चाललो आहोत. काय, गोंडोला?
गंडोला.
गोंडोलामधून रिटर्न तिकडे. वो कौन सा पॉइंट है अंकल, ऊपर वाला? पत्नीटॉप, पत्नीटॉप पे. ठीक आहे, मग तिथे जाऊन बाकीचं एन्जॉयमेंट. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आडवा काढायला लागेल बाबा.
बघ ना, असं बाळा माझ्याकडे.
ते नीट राय, मारेल तुला आता.
आता कोण नाही.
हा.
नो घालू, तुझ्या डोळ्यातलं प्रेम बघायचं मला ते.
आई ग.
थांबा, तशीच थांब, तशीच थांब. शाबाश. थांब थांब. आता बघ इथे.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल की ते खतरनाक वाला सीन झाला आमच्या. खतरनाक खतरनाक बघितलं असाल.
गंडोला.
गंडोला वन साइड आहे काय यार. रावण सिद्धी तुम्ही मिस केला यार, या सगळ्या गोष्टी आहे. ठीक आहे, चलेगा,
मिस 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 you Ravan.
कोई ना, आपण तिच्या जरा इंटरव्ह्यू घेऊया उतरल्यावरती बाहेर याच्या. ठीक आहे. हे सगळं अनएक्सपेक्टेड होतं तिच्यासाठी. आम्ही सगळ्या भाई तिच्या त्याच्या मेवणींनी आणि आम्ही सगळा प्लॅन भाई केला.
मेवणी. साल्यांनी.
साल्यांनी सगळा प्लॅन करून भाई वन साइड तिचा आता 2 दिवसाचा राग घालवलाय.
2 दिवसाचा राग गेलेला आहे.
2 दिवसाचा राग गेलाय. ठीक आहे, आता आपण तिचा बाहेर जाऊन इंटरव्ह्यू घ्या की तिला कसं वाटलंय.
कसं वाटलं?
कसं वाटलं?
कसा वाटला क्षिती तुला?
साल्यांनो.
हा, आम्ही बॅक बिचिंग केली.
व्हिडिओ पाहिजे, व्हिडिओ पाहिजे मला, व्हिडिओ पाहिजे ही मला. मित्रांनो, तर आता आम्ही गंडोला ट्रिप वगैरे करून, सगळं झीप लाईन वगैरे करून आता निघालोय पटनी टॉपला.
ही सीट ही बघ कशी आहे.
आता आम्ही गाडीत बसलो. आता गाडीतून आम्ही जाऊ पटनी टॉप. बघूया तिकडे सीन काय आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे. कुठे आलोय? आईच्या गावात. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत पटनी टॉपला. फायनली आलोय आणि इथे कमाल असा सनसेट बघायला मिळतोय आम्हाला. हे बघा, वाव वाव, कमाल कमाल व्ह्यू बघू शकता मित्रांनो. आहे हाय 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 हाय, कमाल असा व्ह्यू आहे. हाय, खतरनाक व्ह्यू आहे भाई, खतरनाक. कमाल अशी फील येते आणि खूप पॉवर अशी थंडी पण आहे. विदाऊट बर्फ, अजून बर्फ पण नाही पडला तरी आम्हाला अशी बेकार थंडी वाजते. बर्फ पडल्यावर भाई अजून बेकार थंडी वाजेल असं वाटतंय आम्हाला इकडे. पण आम्ही तेव्हा नसणार आहे बर्फ पडेल तेव्हा. बर्फ मला वाटतं की जानेवारी किंवा डिसेंबरला पडत असेल इकडे. पण आता सुद्धा कमाल व्ह्यू आहे, फक्त बर्फ मिसिंग करतोय आम्ही. बाकी वाईब तो सेम ही आहे. आता बघूया, मुली सगळ्या ते त्यांचा आउटफिट घालतात, इथलं ट्रेडिशनल आउटफिट घालतात आणि त्याच्यावरती फोटो काढणार आहेत. तर आपण बघूयात त्याच्या व्हिडिओज कशा वाटतील.
आमची वहिनी इथे रेडी होताना. अग बाई,
ए, किती बोलले ते?
अब माझ्याकडे माझ्याकडे. मित्रांनो, यांचा क्लासिक असं शूट झालेला आहे आता. हे बघा, बघू शकता. बच्ची इधर देख.
श्रुती.
श्रुती भाई, वहिनी भी क्लासिक दिख रहे भाई, वन साइड. ये तर सगळ्यांचा शूट झालाय आता. हा सनसेट व्ह्यू असा. आणि आता आपण कुठे चाललोय भावा?
चला, आपण चेंज करू. Apple garden.
Apple garden.
असं काहीतरी बोलला तू.
आता आम्ही ह्या लोक आता दोघी चेंज करतील आणि आता आम्ही जाणार आहोत ऍपल गार्डन.
Garden.
तर मित्रांनो, आम्ही जाणार होतो ऍपल गार्डनला, पण वेळेचं भान राखता आम्हाला सरळ मत्था टॉपला जायची वेळ आली आता, कारण की खूप वेळ झाला या सर्व गोष्टी करण्यामध्ये. तर आम्ही निघालो डायरेक्ट मत्था टॉपला, कारण सनसेट पण उतरतोय आता खालती. तर बघू आता मत्था टॉपला काय आहे. मित्रांनो, आम्ही एवढ्या वर आलोय, आम्हाला किती फीट पण माहित नाही. खूप टेम्परेचर
टेम्परेचर सांग, टेम्परेचर.
2 degree temperature, 2 degree.
2 degree मध्ये. आणि मुंबईला तर आपल्या आता ते सगळे अंगाचे
हाताचे लागले.
तुला तरी पण व्हिडिओ यायचं ना, नेल लागलं तर.
एकदम थरथरते भाई.
ऑब्विसली.
खतरनाक सनसेट वगैरे आहे भाई, खतरनाक वाईब आहे, खतरनाक वाईब.
खालच्या लाईट दिसतात का बघ तिकडे कुठल्या त्या.
कालच्या फुल डीप आहे, फुल
दिसतात दिसतात व्हिडिओ मध्ये. तारे जमीन पर.
फुल डीप.
डीप, फुल डीप भाई, फुल डीप. प्रेमात पडलो.
चंद्र दाखव, चंद्र चंद्र.
विषय खोल विषय.
इकडे सनसेट आहे आणि गायज इकडे चंद्र भाई.
नेचर
अलग अलग वाइब है, अलग वाइब, अलग वाइब.
आणि इकडे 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 कॉफी घे.
और ये हाथ में हमारी कॉफी.
आणि इथे ही पण वाईब है. ये जवानी है दीवानी ट्रिप गाईज.
आहा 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 आहा, कमाल गायज, कमाल फिलिंग यार.
विनायक नाही आलाय.
मित्रांनो, तुम्हाला दोन चंद्र दिसत आहेत नाही? मला दिसत आहेत फक्त. हा बघा, हा आमचा पार्लेचा चंद्र बाकी आणि हा आमचा पार्ले. मित्रांनो, इथे वाईब करून आम्ही आता निघालोय आमच्या घरच्या दिशेला. आमचा हा दिवस संपलाय. किधर जा रहे हो गाइस? औकात के बाहर.